ध्वनी म्हणजेच आवाज हे काय आहे? भाषेचं एक सर्वात छोटं स्वरूप आहे. म्हणजेच काय? भाषेचं सर्वात छोटं युनिट आहे. मग हा आवाज आणि ध्वनी हे भाषेचं सर्वात छोटं स्वरूप कशा स्वरूपामध्ये आहे? मौखिक स्वरूपामध्ये आहे, म्हणजेच तोंडी स्वरूपामध्ये आहे. मग हाच ध्वनी, हाच वर्ण जेव्हा लिखित स्वरूपामध्ये येतो तेव्हा त्याला म्हणतात वर्ण, तेव्हा म्हणतात अक्षर किंवा ध्वनी चिन्ह म्हणतात. या ध्वनीला जेव्हा चिन्ह मिळाली तर त्याच्यापासून ध्वनी चिन्ह त्याला असे म्हणतात. मग हे वर्ण, अक्षर आणि ध्वनी चिन्ह काय आहेत? लिखित स्वरूपात आहे, आपल्या डोळ्याला दिसतात, दृश्य स्वरूपामध्ये आहेत. ज्या की व्याख्या तयार होण्यासाठी कशा हे सर्व कन्सेप्ट कशाने येतील? ठराविक क्रमाने येणार. ठराविक क्रम आणि त्याच्यामध्ये अर्थपूर्णता असली की त्याच्या पुढची संकल्पना ही तयार होत असते. कशी पहा, ध्वनी आवाज जो आहे तो ठराविक क्रमाने आला आणि अर्थपूर्ण आला तर त्याच्यापासून काय बनणार? वर्ण, अक्षर किंवा ध्वनिचिन्ह, जे की काय असणार आहे? लिखित स्वरूपामध्ये असणार आहे. ओके, मग हेच वर्ण, अक्षर, ध्वनिचिन्ह हे काय आहे? ठराविक क्रमाने येणार, ठराविक क्रमाने येणार आणि ते कसे असणार? अर्थपूर्ण असणार. तेव्हा काय बनत असतं? शब्द बनत असतो. ओके, हाच शब्द जेव्हा ठराविक क्रमाने येतो, हाच शब्द जेव्हा अर्थपूर्ण असतो, ठराविक क्रम आणि अर्थपूर्ण असतो, तेव्हा काय बनत असते? वाक्य बनत असते. ओके, चारही कन्सेप्टमध्ये ठराविक क्रमाने आणि अर्थपूर्ण या दोन कन्सेप्ट टाकल्या तर आपली पुढची संकल्पनाही तयार होते. ओके.